चिंबल ग्रामपंचायतीने गोवा पर्यटन विकास महामंडळाचा प्रस्तावित युनिटी मॉल प्रकल्प बहुमताने फेटाळण्याचा निर्णय घेतला आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवित तो परिसराच्या पर्यावरणीय समतोल आणि वाहतूक व्यवस्थेवर विपरीत परिणाम करेल अशी चिंता व्यक्त केली होती. ग्रामपंचायतीने या सर्व बाबींचा विचार करून प्रकल्पास नकार दिला.
पळय कशें आसा, ह्या युनिटी मॉला खातीर सरकारान जी टी डी सीन एकदम कशें आसा, उलट्या प्रवाहान तेणी कितें केलो सांग, प्रोसेस केलो. पयलीं फावंडेशन घातलें वर्च्युअली आनी मागीर चार तारखेर तेंच्यांनी वर्च्युअली फावंडेशन घातलें युनिटी मॉलाचें आनी सात तारखेर कन्स्ट्रक्शन लायसनाक एप्लाय केलें. तेच्यान पयलीं थंय जें आसा त्या जाग्याचेर तेंच्यांनी इल्लिगल खूब गोश्टी केल्यो, झाडां कापलीं, मागीर फेन्सींग काडलें सगळ्याक, ह्यो सगळ्यो गोश्टी केल्ल्यो. त्या बरोबर आमी पंचायतीक, हांवें अजयान आमी पंचायतीक कंप्लेन दिली की बाबा थंय अशें अशें कसलेच तरेचें लायसन नासतना ना हें करिनासतना त्या कितें करता, थंय काम करता. तर हेज्यान पयलीं आमच्या तीन ग्रामसभांनी सगळ्या लोकांनी डिसिजन घेतलेलें आनी ठराव घेतलो की आमकां हांगासर युनिटी मॉल, त्याच प्रमाणे सी एमान जें हें केल्लें आसा, एनावन्समेंट केल्लो आसा सतरा मजली प्रशासन स्तंभ, होय आमकां नाका म्हणून. सो त्या बरोबर एक पंचायतीन बरें डिसिजन घेतलें की आमी तांकां सांगलें की हेचेर कितें तरी एक्शन जावपाक जाय म्हणून. त्या बरोबर तांकां थंय स्टॉप ऑर्डर नोटीस काडली, पूण ती स्टॉप ऑर्डर नोटीसीक कसलेच तरेची म्हणजे रिस्पेक्ट न करता तेंच्यांनी थंय काम सुरूच दवरलें. इतकेंच न्ही, एकदम गेट बी सगळी बंद केली आनी बंद करून हे थंय कितें करपाक लागले, पोकलीन बी घालून ते दिसा म्हणजे खडप बी आसा ते फोडपाक लागले. सो त्या बरोबर पुलिशेनूय कंप्लेन जाली. पुलिशेन कंप्लेन जाल्या नंतर आमचे कडेन जें कितें हें आसा, डॉक्युमेंट आसा, तेचेरूय पी आयन आसा ते प्रश्न उपस्थीत केले. सो सिच्युएशन खूब इंटेन्सिफाय जालें. आमी पंचायत एका सरपंचाक उलो मारलो, तेका सांगलें बाबा तुवें जे पळय तेका स्टॉप ऑर्डर पळय काडलेली पळय काय न्हू, तेजें कितें जालां तें तुवें पळयलें काय म्हणून. अरे तेजें काम चालू आसा मरे थंय. अशें करून हो प्रोसेस जो आसा पळय काय न्हू, हे बरोबर न्ही, हें चुकीचें घडलेलें आसा, हें आमी तांकां सांगलें. आनी आयज तुमकां सांगपाक म्हाका आनंद दिसता की आमच्या संपूर्ण गांवान सद्या जे तरेचें वातावरण, इतकें गंभीर वातावरण हें जाल्लें आसा, तुमी जाणा आमच्या वाड्या वाड्याचेर आमचें मंडप आसा, आमचो भौस आसा, भौस चलता, भौसार आपयता आमी कित्याक गांवाची डिसिजनां, त्या बरोबर आमच्या भौसाची वाड्या वाड्याचे आमचे भौस जमून आमी आतां डिसिजन घेतलेलें आसा की हो लढो जो आसा तो आमी कितें करतले म्हणून वांगडा फुडें व्हरतले म्हणून, म्हणजे घरानसून सगळे आमी झाडून भायर सरतले, ल्हान व्हडले बी तें कांय पळोवचें ना, अशे तरेची आमची डिसिजनां जाल्लीं आसा आमच्या डोर टू टू डोर मिटिंगेन. आयज फोर्टनायट मिटिंगेन आमी पळयलें की आमचे सरपंच धरून आमचे जितके मेंबर आसा तेंच्यांनी आयज परते आमकां सांगलें, जशें ते हितून सांगताले ग्रामसभेन म्हणटाले ते आमी सगळे तुमच्या लोक आसा ते आम बरोबर आसा म्हणून, तेन्ना आयजूय तेंच्यांनी ह्या गोश्टीचो पुनरुच्चार केलो आनी तेंच्यांनी एक मतान हें हांगासर ह्या हेका जी टी डी सीक त्या मॉला खातीर लायसन न दिवपाचो निर्णय घेतलेलो आसा. त्याच बरोबर कांय मेंबरांनी असोय प्रश्न उपस्थित केल्लो आसा, अरे जर तर आमी स्टॉप ऑर्डर तांकां काडून सुद्दां जेन्ना तेंच्यांनी काम केल्लें आसा, आमची ऑर्डर आसा डिजोबे केल्ली आसा, तेचेरूय आमी कितें तरी एक्शन घेवपाक जाय, तेचे आतां भितर तेंचें हें चालू आसा. तो सांगपाचें कशें आसा की अशे तरेन जवळ जवळ जे पळय कन्स्ट्रक्शन लायसना खातीर तेंच्यांनी पळय ते ते डॉक्युमेंट कितें धाडलेले आसा टी सी पीन तांकां दिवचें म्हणून लायसन, तितून जवळ जवळ हांवें जें आतां हें केलां, नोंद केलां, हांवें नोट केलां, तितून जवळ जवळ साठ डॉक्युमेंट कितें आसा मिसींग आसा, ना तितून तेंचे कडेन ना, ते कोणा कडेन ना, जी टी डी सी कडेन ना, ओनरशीप डॉक्युमेंट ना, फॉर्म नंबर वन अँड फोर्टिनाचेर हें ना, नांव ना. मागीर त्याच बरोबर मागीर सगळ्यान व्हडलो जो हें जो आसा पळय काय न्ही तो वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट, तो रोहन खंवटो जो पळय रोहन खंवटो जो पळय आमकां प्रश्न करता, दावे सायडीक बिल्डिंगी आसा, उजवे सायडीक बिल्डिंगी आसा, हे जे प्रश्न आमकां जो पळय करता पळय काय न्ही, त्या रोहन खंवट्याक हांव सांगूंक सोदतां की कितके रे कितकी पानाचेर तें हॉटेल तें
सतरा मजली.
न्ही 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 हें आसा तें रे थंय तो हॉटेल आसा आं डबल ट्री, मागीर कोण ते गेरा हें हे तळ्याचे हे तळे अशें जर आसा जर तेज्या लो लायनींग हें आसा कितें येता तेंचें कन्स्ट्रक्शन जाल्लें आसा. खरें म्हटल्यार त्या टायमार हे डब्ल्यू आर डी आसा तेंच्यांनी सुद्दां कितें करपाक जाय आसलें, हो सगळो वॉटर कॅचमेंट एरिया म्हणून तांकां ती परमिशनां नाकारपाक जाय आशिल्ली. पूण हो जो रोहन खंवटो जो आसा आमकां ब्लेम करता आमी खंय आसले काय म्हणून.
सो सांगपाचें अशें आसा, आयज सगळो बरो निर्णय जाल्लो आसा आनी म्हाका दिसता जे तरेन आयज आमच्या फोर्ट नायट मिटिंगेन जें ठरलां त्या अर्थान आमच्या सगळ्या मेंबरांनी अशी जबाबदारी घेतलेली आसा की हेज्यान फुडें जे आसा आमी जशे लोक वयतले लोकांच्या बरोबर आमी रावपाक जाय. जर पोलीस कंप्लेन जर जाली जर जाय आमी तेंच्या बरोबर आमी आसपाक जाय सगळे पंचायत मंडळ, अशें तेंच्यांनी आतां डिसिजन घेतलेलें आसा. इतकेंच न्ही, हे आमी जे भुरगे जे कोण आमचे सगळे जे हें आसा हावस टू हावस हें करता वचून लोकांक सांगता तेतूनय आमी सामील जावपाक जाय. ही खूब बरी गोश्ट. आनी अशें जर जालें जाल्यार म्हाका दिसता की हे जर सगळे आमच्या बरोबर रावले मेंबर, गोंयान अशें जें हें आसा केन्नाच इतक्या लोकांचें एजिटेशन जावंक ना, इतके चिंबलकार एजिटेशन करून दाखयतले. आनी हे जे तेंच्यांनी आमचेर माथ्यार पळय हाडून तेन्ना I T park आतां कितें आसा तें युनिटी मॉल, त्याच बरोबर प्रशासन स्तंभ मारूंक करता काय न्हू, हितून सरकारान कितें आसा तो बोध घेवचो. आनी परते परते जे एस टी लोकांच्या फाटल्यान, आमच्या बहुजन समाजा फाटल्यान, भंडारी समाज म्हूण आमचे खारवी समाज जो आसा आं हेंकां तुमी ग्रांटेड धरचो न्हू. तेन्ना हांव आमच्या पंचायत मंडळाचें अभिनंदन करता. इतक्याच खातीर जो कितें आयज हें जाल्लो आसा, it is a landmark हें आमचें आमच्या आमच्या हितून तेंच्यांनी अशेंच रावचें आनी अशेंच आमकां सपोर्ट करचें.
एग्जॅक्ट कितें जालें तें तुमकां सांगता. फर्स्ट आयटमूच आसलो तो म्हणटा जी फायल येयल्ली G D C G D सीची for Unity Mall construction licence ती प्लेस जाली आनी सेक्रेटरीन वाचलें की अशें अशें आसा म्हणून आनी डिस्क्रिपन्सी नोट केली. म्हणजे एक फायल दिल्या तिन बरी व्हडली फायल दिल्ली आसा, मात तितून कितें ना, तितून जशें बाबून सांगलें वन एंड फोर्टीन तेंचे मेन्शन केल्लें ना आनी मागीर टायटल डॉक्युमेंट्स ना. म्हणजे जी पयलीं I T I टीची जागा आसली ती आतां जी टी डी सीची कशी जाली, पयलीं ती गव्हर्मेंट जागा आसा ती ती डिपार्टमेंटाक कशी पावली, ते टायटल डॉक्युमेंट्स ना. मेन म्हणजे डब्ल्यू आर टीचें परमिशन ना आनी जो फिफ्टी फाय के एल डीचो सेवेज ट्रिटमेंट प्लॅन येता तेजे कन्सेंट टू ऑपरेट ना, तेजे प्लॅन एप्रूव्ड एप्रूव्ड प्लॅन ना. एनवायरमेंट क्लियरन्स जी बोर्डार तुमकां दिसता मात हे फायलीक ना. हेल्थाची एन ओ सी जी बोर्डार तुमकां दिसता मात हेजी ना. सो अशे सात डॉक्युमेंट्स नॉन कॉम्प्लायन्स ते ते तेंच्यांनी केल्ले आसा. आनी जेन्ना दुसरे दुसरे ग्रावंड आहा की टॅक्निकल टॅक्निकल ग्रावंड जे आमी कंप्लेन केली गोविंद बाबान आनी हांवें कंप्लेन केल्ली की ती जे वेटलँड म्हणून ऑथॉरि ऑलरेडी डिक्लेअर केल्ले आसा ते वेटलँडच्या बफर झोनान आनी इन्फ्लुएन्स झोनान जो साडे तीन लाख ते चार लाख सुमार इन्फ्लुएन्स झोन आसा त्या झोनान हे कन्स्ट्रक्शन येता आनी ती बाउंड्रीज डिमार्केट जावंक ना. डिमार्केट जायनासतना हे पंचवीस हजार स्क्वेअर मिटरान युनिटी मॉल हाडटा. सो तेवूय तेंच्यांनी नोट केल्लें आसा आनी हे डिपार्टमेंटाक ते कळयतले.
सरपंचान हे रेजोल्युशन प्रपोज केल्लें आसा. तें आमकां बरी गोश्ट दिसता की सरपंचान हे रेजोल्युशन प्रपोज केल्लें. मागीर डेप्युटी सरपंच आहा, तेंच्यांनी सपोर्ट केलो, बाकीचे पंच मेंबर सपोर्ट केले. धा अकरा पंच मेंबर आहा, तितूंतले धाच पंच मेंबर येयल्ले, एक पंच मेंबर आमकां थंयसर दिसोंक ना, तो कित्याक तें आमकां खबर ना. सो पंचायतीन आपली लिटमस टेस्ट जी आयज आसली अग्निपरिक्षा, ती फिफ्टी पर्संट पास जाला. फिफ्टी पर्संट तेणी पास केला. फिफ्टी पर्संट पास म्हणल्यार कितें, हे फायल जे आहा ती रिजेक्ट केला. आनी आयज म्हाका दिसता तेंचे चवदा जो नवो कायदा की पंदरा दिसांनी भितर डिपार्टमेंटाक कळोवपाक जाय, नाजाल्यार तेंची ती डीम एप्रूव जाता फायल. सो आयज फाल्यां पंदरा दीस जाता, तो आयज तेंच्यांनी बाय इवनींग ते जी टी डी सीक कळयतले. सो हेजो मिनींग एकूच आहा की इतले दीस जी टी डी सी काम तें आहा तें इल्लिगल करताले. जी टी डी सी म्हणल्यार गोवा टुरिजम डेवलपमेंट कॉर्पोरेशन, तेजो बोर्ड आसा, तेजो डायरेक्टर आसा, तेजो एक मिनिस्टर आसा, मागीर तेजो टुरिजम सेक्रेटरी आहा. हे सगळे गव्हर्मेंटाचे डिपार्टमेंट, गव्हर्मेंट ऑफिसर तेच इल्लिगल काम करता एका विलेजीन आनी आमची तयार लेक आहा, आमची जी जिवनदायिनी तिका डिस्ट्रॉय करता. दुसरो पॉयंट आसलो तो म्हणटा अवेरनेस जे आमी करता. थोडे पॉयंट मेंबरांनी हें केलें की ऑब्जेक्शन हाडलें की तुमी एज अ बॉडी, आमी एज अ बॉडी म्हणून अवेरनेस कित्याक करना. काल आमची देवळान मिटींग जाली, गवडेपाड हनुमान टेम्पल, थंयसर कोणूच पंच मेंबर प्रेजेंट नासलो. सो तो क्वेश्चन मार्क. बाकीची मिटींग जाली थंयसर तिनूच पंच मेंबर प्रेजेंट जाले, सो तुमी वांगडा कित्याक येना? So fifty percent litmus test अजून अग्निपरिक्षा पंचायतीची उरलेले आसा, ते लोकांच्या वांगडा येतले काय हो व्हडलो प्रश्न आसा. डोर टू डोर करतले तेंच्यांनी तशें डिस्कशन जालां तेंचें की येवचें म्हणून फुडें, आतां फुडें येतले ते आमकांय परिक्षा. सो आतां ही परिक्षा अग्निपरिक्षा पंचायतीन काडून आतां डिपार्टमेंटाचेर घातलेली आसा, एम एल एचेर घातलेली आसा आनी सरकाराचेर घातले. सो आमी पळोवया सरकार हेजेर कितें निर्णय घेता आनी हो प्रोजेक्ट स्क्रॅप करता काय ना तो.
मागीर म्हाका ताणें परमिशन दिवंक ना ते आतां पंचायतान
पंचायतीन जी फायल येयला कन्स्ट्रक्शन लायसन्साक तेका रिजेक्ट केला, रिजेक्ट केला full file on technical ground.
रिजेक्ट केला.
कित्याक ते साठ डॉक्युमेंट्स आहा पळय फायलीन, ते कांयच दिवंक ना, एनवायरमेंट क्लियरन्स दिवंक ना, हेल्थ एन ओ सी दिवंक ना, एस टी पी प्लांटाची प्लांट प्लान दिवंक ना. मागीर सेल जी सेल डीड आहा ना जाल्यार कन्वेन्स डीड आहा ती गव्हर्मेंटाची जागा म्हणटा न्हू, मात याद कोण करता? जी टी डी सी करता. पयलीं I T डिपार्टमेंटा कडेन आसली, ते कशें कशें ट्रान्जॅक्ट जाला, कितें कॅबिनेट डिसिजन्स आहा, सेल डीड आहा, गिफ्ट केला काय फ्री टू फ्री बेजीस दिला, डिपार्टमेंटल एस के नोट्स आहा ते बीन कांय दिवंक ना. मागीर fifty five K L D sewage treatment plant येता. फिफ्टी फाय के एल डी म्हणल्यार fifty five thousand litres per day इतलो सेवेज तो जनरेट जातलो, तेजो प्लान दिवंक ना, तेजो पोल्युशन कंट्रोल बोर्डाची एन ओ सी टू ऑपरेट दिवंक ना. हे वेटलँड आहा ते डब्ल्यू डीच्या अंडर येता, डब्ल्यू डीचें परमिशन तेंच्यांनी मेळूंक ना, एनवायरमेंट क्लियरन्साचे कॉपी पंचायतीक दिवंक ना. सो हे सगळे डॉक्युमेंट लॅप्सीस आनी टॅक्निकल क्लियरन्सीस आहा पळय पॉयंट्स आहा तेजेर ते पंचायतीन रिजेक्ट केल्ले आसा.
आतां इलिगल काम चालू आसलें तें बंद आहा टोटली.
सद्या आयज तरी आमकां बंद, ते आमी गोविंद बाबान आमी सगळ्यांनी आप आपोवन पुलिसेक आपोवन तांकां पुलिसेन ते बंद केल्ले आसा. मात तेंच्यांनी कितें केलें ना, तेंच्यांनी चारूय सायडीन बॅरिकेड्स घातलेले आहा. सो आमी सांगला पंचायतीक की दुसरो आयटम आतां स्टॉप नोटीस काडला पळय तेजे आतां पंचायतीन ऑफिशियल इन्स्पेक्शन करूंक जाय. तो वचोन इन्स्पेक्शन करून ती बाउंड्री ते सायडीक तया सायडीक ओपन आहा ते आतां बाउंड्री बंद करून ते आडोवंक जाय काम, कित्याक कन्स्ट्रक्शन एक्टिविटी चालू आहा, एक्सकवेशन बी चालू आहा थंयसर. आतां भितर चालू आहा काय ना आमकां खबर ना, कित्याक ते आमकां मागीर ट्रेस पासींग घालूं येता, कितेंय घालूं येता. सो ताका लागून आमी पंचायतीक डिमांड केला, तो जो आमी स्टॉप नोटीस काडला, फुडलो प्रोसेस कितें आहा, सिक्स्टी सिक्साच्या अंडर तेंच्यांनी इन्स्पेक्शन घेवपाक जाय, जी टी डी सीक नोटीस काडपाक जाय आनी सगळे टी सी पी सगळे जॉयंट इन्स्पेक्शन विलेजरांक थंयसर आपोवंक जाय आनी मागीर तांकां शोकॉज नोटीस काडपाक जाय. कित्याक परमिशन नासतना तेंच्यांनी काम चालू केलें. तो जी टी डी सीन बोर्ड मारला, सगळे परमिशन आहा तांकां, tree cutting permission, environment clearance, health N O C आहा, टी सी पी आहा, मात पंचायतीची ना, जी पंचायतीन ऑलरेडी तांकां आयज फायल ती रिजेक्ट केल्ली आहा.